दिघी पुणे राष्ट्रीय मार्गावरील म्हसळा आणि माणगाव तालुक्याच्या हद्दीतील चांदोरी गावाजवळ हॉटेल अन्नपूर्णासमोर भर दुपारी चालत्या कारनं पेट घेतलाय. त्यामुळे बर्निंग कारचा थरार अनुभवायला मिळालाय. बघता बघता डोळ्यासमोरच अवघ्या 5 ते 10 मिनिटात कार जळून खाक झाली. होळी उत्सवाची सुट्टी पडली असल्यानं गुरुवारपासून श्रीवर्धन हरिहरेश्वर दिवेआगार इथे मोठ्या संख्येनं पर्यटक आलेले होते. रविवारी सकाळपासून अनेक पर्यटकांची परतीच्या प्रवासाला सुरुवात सुद्धा झाली आहे. पुण्यातील स्मिता सुनील पवार ह्यांच्या मालकीची जॅग्वार ह्या कारमधनं हे पर्यटक त्या ठिकाणी आलेले होते. परतीचा प्रवास करत होते तेव्हा कार म्हसळाजवळ असलेल्या चांदोरी गावाजवळ आली आणि तेव्हा कारनं अचानक पेट घेतला. त्यामुळे आगीमध्ये ही गाडी जळून खाक झाली आहे. तात्काळ गाडीतील पर्यटक बाहेर पडले, त्यामुळे कुठलीही जीवितहानी झालेली नाही आहे. पण ही घटना रविवारी दुपारी 2:30 वाजता घडली आहे. घटनेची माहिती माजी सभापती महादेव पाटील यांनी म्हसळा तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन कहाले यांना कळवताच सहाय्यक पोलीस निरीक्षक रोहिणकर आणि त्यांचे सहकारी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पर्यटकांनी गाडी विझवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, पण भर दुपारच्या उन्हामध्ये गाडीनं जोरदार पेट घेतलेला होता. त्यामुळे डोळ्यांसमोर अवघ्या काही मिनिटातच ही कार जळून खाक झाली आहे.